नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस. काल दुपारनंतर हळदीच्या दरात आपल्याला मोठे बदल पाहायला मिळालेले आहेत. पण एकंदरीत आज महाराष्ट्रात संपूर्ण काय मिळत आहे हळदीला भाव, पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लोणार. लोकल हळदीला आवक आलेली आहे एकशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार सत्याऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. हळदीला आवक आलेली आहे एक हजार चारशे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार पाचशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार पाचशे, सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला नऊ हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे मालेगाव. मालेगाव वाशिम. आवक आलेली आहे चोपन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे तेरा क्विंटलची. कमीत कमी मुंबईला दर मिळाला एकोणीस हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बावीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंचवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे अठ्ठेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे तीनशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार आठशे रुपये.